नमस्ते विद्यार्थी व पालक मित्रांनो, Bright Future Makers या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये मी प्राध्यापक अभिषेक पाटील तुमच्या सर्वांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. काल 13 ऑगस्ट संध्याकाळी नीट UG 2025 Maharashtra राज्याची MBBS आणि BDS ची पहिल्या राऊंडची या ठिकाणी मेरिट लिस्ट या ठिकाणी जाहीर झालेली आहे. जसं की ब्राईट फ्युचर मेकर्सनं जे मागच्या काही व्हिडिओमध्ये प्रिडिक्ट केलं होतं, तशाच पद्धतीचा महाराष्ट्र राज्याचा कट ऑफ या ठिकाणी राहिलेला आहे. कोणत्या कॅटेगरीला, कोणत्या SML रँकला आणि कोणत्या ऑल इंडिया रँकला कोणतं कॉलेज त्यांना या ठिकाणी मिळालेलं आहे, गव्हर्नमेंट आणि सेमी गव्हर्नमेंट, प्रायव्हेट कॉलेज याच्या मेरिट संदर्भात आपण आजच्या या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. चॅनलला जर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्वक गोष्टीसाठी Bright Future Makers या आपल्या युट्यूब चॅनलला, ज्या युट्यूब चॅनलवर अगदी जेन्युन ऑथेंटिक माहिती या ठिकाणी आपण काय करतो, टाकतो. घाई गडबड नाही आहे. पूर्ण एक रात्र आम्ही स्टडी केलेला आहे आणि एक रात्र स्टडी करून तुमच्यासाठी महाराष्ट्र राज्याचा राऊंड फर्स्टचा या ठिकाणी मेरिटचा व्हिडिओ या ठिकाणी आम्ही बनवलेला आहे. सर्वांनी या व्हिडिओचा आनंद घ्यायचा आहे आणि गरजूपर्यंत पोहोचवायचा आहे. सर्वप्रथम ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन या ठिकाणी या राऊंडमध्ये झालेलं आहे, त्या विद्यार्थ्यांपाशी या ठिकाणी तीन ऑप्शन्स आहेत. एकतर तुम्ही फ्री एक्झिट घेऊ शकता, सेकंड तुम्ही बेटरमेंट करू शकता आणि थर्ड तुम्ही काय करू शकता, डायरेक्टली त्या कॉलेजला जाऊन तुमचं सीट कन्फर्म करू शकता. या तीन गोष्टींबद्दल देखील मी या ठिकाणी सांगणार आहे. तत्पूर्वी आपण महाराष्ट्र राज्याचा गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजचा या ठिकाणी कट ऑफ काय राहिलेला आहे कॅटेगरी वाईज, या कट ऑफचं या ठिकाणी आपण काय करणार आहोत, चर्चा करणार आहोत. याच्यामध्ये सर्वप्रथम आपण MBBS government medical college जनरलचा या ठिकाणी कट ऑफ या ठिकाणी बघणार आहोत. जनरल आणि वुमन दोन क्रायटेरिया या ठिकाणी असतात. जनरल म्हणजे या क्रायटेरियामध्ये विद्यार्थी हा बोथ मेल आणि फिमेल अप्लाय करू शकतात आणि वुमन्स मध्ये फक्त वुमेन्स या ठिकाणी अप्लाय करू शकतात. याच्यामध्ये ओपन कॅटेगरीमध्ये ऑल इंडिया रँक, ओके, 4,42,429, सॉरी, 42,429 रँक आणि स्कोअर जो होता नीटचा 509 मार्कावर ओपन कॅटेगरीतील विद्यार्थ्याला महाराष्ट्र राज्यामधील गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज मिळालेलं होतं. त्याचा SML जो होता तो 3404 रँकला. SC साठी मी आता ऑल इंडिया रँक सांगत नाही तुम्हाला, डायरेक्टली SC mark सांगतो. 432 मार्कला या ठिकाणी काय झालेलं आहे, महाराष्ट्र राज्यामध्ये गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज या ठिकाणी मिळालेलं होतं. ST साठी 343 मार्कवर गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज मिळालेलं आहे. VJ साठी 480 मार्कला या ठिकाणी गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज मिळालेलं आहे.
NTB साठी 450 मार्क्सला या ठिकाणी गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज मिळालेलं आहे. NTC साठी 502 मार्कला NTCचा कट ऑफ या ठिकाणी हाय गेलेला आहे. NTDचा कट ऑफ त्याच्यापेक्षा हाय गेलेला आहे, तो म्हणजे 508 मार्कला त्यांना या ठिकाणी गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज मिळालेलं होतं. OBC साठी 505 मार्क्सला, SCBC Maratha समाजातील विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी 504 मार्कला या ठिकाणी जनरलचं मेरिट राहिलेलं आहे आणि EWS साठी 488 मार्कला. तोच वुमनचा जो कट ऑफ आहे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजचा, ओपन साठी 509, SC साठी 434, ST साठी 343, VJ साठी 479, NTB साठी 449, NTC साठी 499, NTD 508, OBC किंवा SBC यांच्यासाठी 506 मार्कला, SCBC ला 505 मार्कला आणि EWS साठी 488 मार्कला विद्यार्थ्यांना काय मिळालेलं आहे, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज या ठिकाणी मिळालेलं होतं. सेम आपण प्रायव्हेट मेडिकल कॉलेज विद्यार्थ्यांना किती मार्क्स पर्यंत या ठिकाणी मिळालेलं आहे याची देखील आपण चर्चा करूया. जनरलमध्ये ओपन कॅटेगरीतील विद्यार्थ्यांना शेवट जो विद्यार्थी अलॉटमेंट मिळालेला आहे त्याला 479 मार्कला मिळालेलं होतं. SC साठी 422 मार्कला, ST साठी 329 मार्कला, VJ साठी 463 मार्कला, NTB साठी 437 मार्कला, NTC साठी 479 मार्कला, NTD साठी 478 मार्कला, OBC SBC साठी 478 मार्क असणारा विद्यार्थी, त्याचबरोबर SCBC साठी 477 मार्क असणाऱ्या विद्यार्थ्याला या ठिकाणी काय मिळालेलं आहे, कॉलेज मिळालेलं होतं. वुमेन्स मध्ये ओपन साठी 480 मार्क असणाऱ्या विद्यार्थ्याला, SC साठी 424 मार्क असणाऱ्या विद्यार्थ्याला, ST woman 329 मार्कला, ST VG woman 461 मार्कला, NTB woman 437 मार्कला, NTC woman 478 मार्कला, NTD woman 479 मार्कला आणि OBC SBC woman 479 मार्कला या ठिकाणी काय मिळालेलं आहे, गव्हर्नमेंट प्रायव्हेट मेडिकल कॉलेज मिळालेलं होतं. SCBC साठी 477 मार्क असणाऱ्या विद्यार्थ्याला काय मिळालेलं आहे या ठिकाणी, प्रायव्हेट मेडिकल कॉलेज मिळालेलं आहे. आता तुमच्या समोर ज्या विद्यार्थ्यांना अलॉटमेंट मिळालेलं आहे त्यांच्यासाठी सगळ्यात महत्वाचा आता पुढचा टप्पा जो आहे तो म्हणजे एक तर सीट कन्फर्मेशन करणे, कॉलेजला जाणे. ज्या कॉलेजचा आपण फी स्ट्रक्चर ग्रुपवर टाकलेलं होतं, फी स्ट्रक्चर वाईज तुम्हाला काय करायचं आहे, ज्या त्या कॉलेजचा डीडी या ठिकाणी काढायचा आहे. डीडी काढून तुम्हाला त्या कॉलेजला जाऊन तुमचे सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट घेऊन जाऊन तुमचं सीट कन्फर्म तुम्हाला या ठिकाणी करायचं आहे. दुसरं, ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज आवडलेलं नाहीये किंवा खूप लांब आहे, गडचिरोली, धुळे, चंद्रपूर, वर्धा, गोंदिया, विदर्भ साईड असेल, कोकण साईड असेल किंवा वरी उत्तर महाराष्ट्र साईड असेल, या ठिकाणी त्यांना जर नंबर लागलेला असेल आणि त्यांना अलॉटमेंट घ्यायची नाहीये, त्यांना वाटतंय की सेकंड राऊंडला त्यांना जायचं आहे, फ्री एक्झिटचं ऑप्शन आहे, कॉलेजला जायची गरज नाही, काही गरज नाही, डायरेक्टली फ्री एक्झिट घेऊन टाका. थर्ड, सगळ्यात महत्वाचं, ज्या विद्यार्थ्यांना वाटतं की पहिल्या राऊंडला जे कॉलेज मला मिळालेलं आहे ते मला घ्यायचं आहे, ते कॉलेज घेऊन मला राऊंड सेकंडला जायचं आहे, अशा विद्यार्थ्यांनी जाऊन तिथं बेटरमेंटचा फॉर्म भरायचा आहे. ओरिजिनल डॉक्युमेंट कॉलेजला सबमिट करावे लागतात बेटरमेंटसाठी. त्या कॉलेजच्या फीजचा डीडी तुम्हाला या ठिकाणी काढावा लागणार आहे. DD plus original document submit करून तिथं जाऊन तुम्हाला बेटरमेंटचा फॉर्म भरायचा आहे. त्याच्यामध्ये स्टेटस रिटेन्शनचा फॉर्म तुम्हाला या ठिकाणी भरायचा नाहीये, बेटरमेंटचा फॉर्म भरायचा आहे. आणि बेटरमेंटचा फॉर्म भरून तुम्ही काय करू शकता, सेकंड राऊंडला तुमच्या शहरातील, तुमच्या सिटीतील, मेट्रो सिटीतील MBBSचा कॉलेजचा प्रेफरन्स तुम्ही या ठिकाणी देऊ शकता. अद्यापपर्यंत ज्या विद्यार्थ्यांनी पेड काउन्सिलिंगमध्ये सहभाग नोंदवला नसेल त्यांनी तोही सहभाग नोंदवावा. बघू शकता, सगळा खेळ चॉईस फिलिंगचा आहे. तुम्हाला जर जमत असेल तर तुम्ही घरून करू शकता, नसेल जमत तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करून आजच्या आज तुमचा पेड काउन्सिलिंगचा या ठिकाणी प्रवेश तुम्ही या ठिकाणी करून घ्यायचा आहे, जेणेकरून उत्तमरित्या तुम्हाला या ठिकाणी काय होईल, कॉलेज अलॉटमेंट प्रोसेस तुम्हाला अगदी कळून जाईल. आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला आहे. आवडला असेल तर चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि मी प्राध्यापक अभिषेक पाटील या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.